रायगडात महायुतीच्या सर्व घटक पक्षाने चांगले काम केलं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी विजयाची चिंता सोडा आणि मावळात महायुतीचे उमेदवार बारणे यांनी विजय करण्यासाठी काम करा, सुनील तटकरे यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. रायगड मतदारसंघात सात तारखेला मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली जबाबदारी ओळखून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे भावी खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या मतदारसंघातील रत्नागिरीसह रायगड जिल्ह्यातील आकडेवारी घेऊन लगेच आपला मोर्चा मावळ मतदारसंघाकडे वळवलाय आणि कार्यकर्त्यांची कर्जत येथे राष्ट्रवादी भवनात बैठक घेऊन रायगडमधील माझ्या विजयाची चिंता करू नका या मतदारसंघ संघटक महायुतीचा धर्म पाळून शिवसेना, भाजप, मनसे, आरपीआय यांच्यासह राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने आणि कार्यकर्त्यांनी प्रमा-, प्रामाणिकपणे महायुतीचा धर्म पाळून काम केलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मावळ मतदारसंघात बारणे यांचं प्रामाणिकपणे महायुतीचे काम करून तेरा तारखेला धनुष्यबाण या निशाणी मतदान करून श्रीरंग बारणे यांना विजय करण्यासाठी खारीचा वाटा उचलावा असे आवाहन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर भाऊ घारे, ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, भरतभाई भगत, शरद कदम, कर्जत तालुकाध्यक्ष भगवान चंचे, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, युवक रायगड जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत शहराध्यक्ष भगवान भोईर, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, खाल-, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, एकनाथ धुळे, खालापूरचे माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, महिला कर्जत तालुका अध्यक्षा रंजना धुळे, खोपोली महिला शहराध्यक्ष वैशाली जाधव, शिल्पा सुर्वे, अंजू सरकार, सुरेखा खेडकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी अशोक भोपतराव यांनी प्रास्ताविक सादर करून कर्जत खालापूरमधील महायुतीचे उमेदवार बारणे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आल्या आदेशाने व अल्प कालावधीत बारणे यांचा प्रचार जोमाने करीत आहे. जनतेचा प्रतिसादही याला मिळत आहे. या ठिकाणी आपण आदेश दिल्यानंतर उमेदवार बारणे यांना घेऊन कार्यकर्त्यांचा मेळावाही घेतला. त्याचप्रमाणे कार्यकर्तेही गावागावात राष्ट्रवादीच्या वतीने प्रचारात सहभागी असल्याचं सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना महायुती म्हणून ज्यांनी कधी घड्याळ या निशाणीला मत दिले नाही त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी महायुतीचा धर्म पाळून प्रामाणिकपणे काम केलंय. त्यामुळे आता रायगडच्या विजयाची चिंता तुम्ही करू नका असे बोलून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवलाय. आणि आता मावळ मतदारसंघात कार्यकर्त्यांनी मनातील शंका बाजूला करून आपणही श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी काम करा असा सल्ला देऊन सुनील तटकरे यांनी कार-, कार्यकर्त्यांना आवाहन केलंय.
आणि पूर्णपणाने सगळा आढावा घेत घेत आणि आपल्यालाही कळत असतं एकंदरीत मतदानाचं. काल मी पेण तालुक्यामध्ये होतो, अलिबागलाही होतो, अलीकडे निजामपूर म्हणजे महाड मतदारसंघात होतो, आदितीच्या मतदारसंघात काल दिवसभरामध्ये जेवढं फिरता आलं ते फिरलो, त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा फिरलो. शेवटी ट्रेंड आपल्याला लोकांचा कळत असतो, म्हणजे ज्यावेळेला आपण फिरत असतो त्यावेळेला कळत असतो. काही ठिकाणी अपवादात्मकरित्या अल्पसंख्याक समाजामध्ये समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर झाला आहे, पण त्याही समाजाने आपल्या एकंदरीत विचारावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण पूर्ण क्षमतेने बारणेंच्या पाठीमागे, शिवसेनेचे किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वांनी शक्ती त्या ठिकाणी लावावी आणि दादांनी घेतलेला निर्णय, आपण सामुदायिकरित्या या जिल्ह्यामध्ये घेतलेला निर्णय याच्यावरती मतदानाच्या मार्फत मतदाराच्या मार्फत मतदान करून आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तब करूया. आणि चार तारखेला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्याला अलिबाग मतदारसंघातून घड्याळाचा गजर आपल्याला ऐकायला लोकसभा मतदारसंघातून मिळेल, पण त्यावेळेला इथे सुद्धा धनुष्यबाण किंवा कर्जतमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने त्या ठिकाणी असावं अशी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांची मजबूत फळी, उत्तम फळीचं नेतृत्व, संघटनात्मक कार्याच्या बाबतीमध्ये आपण घेतलेली सामुदायिक भूमिका या बळावरचं इथलं यश अधिक पक्क करण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घ्यावी एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संतोषजी बेलमारे यांना विनंती करतो की आपण आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.